नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये आदिवासी जो अ, समाज आहे, भटका समाज आहे, त्यांची संवाद यात्रा जी आहे पुणेवरून नागपुरात पोहोचलेली आहे. आणि आपण बघू शकता कशा प्रकारे इथे हे आदिवासी अ, बांधव, भटक्या विमुक्त आदिवासी समाजाचे बांधव इथे दिसतात आणि यांच्या विविध मागण्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून यांच्या मागण्या शासन दरबारी अ, प्रलंबित आहेत. त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी ही संवाद यात्रा पुणेवरून निघालेली आहे. ती आता नागपूरला पोहोचलेली आहे आणि तेवीस सप्टेंबर रोजी मुंबईला ही यात्रा पोहोचेल आणि मुंबई इथे भव्य अशी सभा होणार आहे अ, या आदिवासी समाजाची आणि यांच्या मागण्या लवकरात लवकर महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार पूर्ण कराव्यात अशी मागणी यांची होत आहे. काही आदिवासी बांधवांशी आम्ही संवाद साधलेला आहे, काय म्हणाले ते आपण जरा ऐकूया.
माझं नाव संतोष जाधव, मी वाशिम जिल्ह्यात आलो.
पण ते सगळं झालेलं असतानाही हातात मात्र आपल्या काही आलेलं नाही.
भटक्या विमुक्त व आदिवासी संयोजन समितीमध्ये मी काम करतो.
आज आमचा मदारी समूह असेल, नाथ जोगी समूह असेल, आदिवासी भिल्ल समूह असेल, पारधी समूह असेल, सगळे गौरी गोसावी समूह असेल, ज्या ज्या लोकांना या शासनाने, प्रशासनाने आणि सामान्य लोकांनी त्रास दिलेला आहे, त्या सगळ्यांना आम्ही सांगायला आलोय, आम्ही डायलॉग करायला आलो.
महाराष्ट्रभरात मी संयोजन समितीत काम करतो आहे. भटक्या विमुक्ताच्या गेल्या सत्तर वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न आहेत, साधे घरकुलचे प्रश्न असतील, सरकारी दप्तरी पडलेले प्रश्न असतील, साधे जातीचे दाखले असतील, राशन कार्ड असतील, अजूनपर्यंत गेल्या सत्तर वर्षात भटक्या विमुक्त समाजाचं जनगणना झालेली नाही. या देशामध्ये कुत्र्या मांजराला मोजल्या गेलं, पण भटक्या विमुक्त समाज इतक्या मोठ्या संख्येनं आहे, जवळपास पावणे दोन कोटीच्या आसपास या महाराष्ट्रामध्ये आहे.
आम्ही त्यांना काय सांगतोय, बाबांना आमची अवस्था बघा. आमच्या सगळ्या महिला ज्या इथं बसलेल्या आहेत, नाथजोगी नाथजोगी समूहातून ज्या आलेल्या आहेत, त्या पहिल्यांदा आलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं.
त्या समाजाची जनगणना व्हावी. जनगणना झाल्यानंतर त्याचा बजेट बनतो आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं विकासाला सुरुवात होईल.
का बरं त्यांना रस्त्यावरती यावं असं वाटलं?
अजूनपर्यंत भटके विमुक्ताच्या समाजाकरता एक हजार रुपयाचं सुद्धा बजेट नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये.
इथं तुम्ही चार तासापासून बसलेला आहात, सगळे येत आहेत, बोलताय, तुम्ही गपचीप ऐकताय.
अशा प्रकारचे दुखणं आणि व्यथा वेदना घेऊन हा सगळा महाराष्ट्रामध्ये, सगळ्या जिल्ह्यामध्ये ही संवाद यात्रा चालू आहे आणि त्या रॅलीच्या माध्यमातून ते स्थानिक जिल्हाभरातले असलेले प्रश्न घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे सगळे प्रश्न सांगणार आहोत, सांगत आहोत आणि हा आवाज शासन दप्तरी जावा आणि या सगळ्या समा समाजाचे प्रश्न कुठेतरी मार्ग मार्गी लागावे ह्याकरता ही संवाद यात्रा सुरू आहे.
त्यामुळे सगळ्यांना असं वाटतंय की काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं की ज्यांचं पोट भरलेलं आहे ते आलेत ते समाजात. वो लोग यहाँ पे आए थे जिनके पेट भरे हैं, दिख रहे हैं वो यहाँ पे? कौन लोग है यहाँ पे?
मी बाबूसिंग पवार, अमरावती, भटके मुक्त आदिवासी संयोजन समितीचा सदस्य आहे. गेल्या अठ्ठावीस तारखेपासून आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आमचा संवाद आमचा संवाद लोकांशी आहे, शासनाशी आहे. असं करत करत आम्ही आज नागपूर शहरामध्ये आलो. आमच्या जे मुख्य मागण्या आहे, आम्हाला घरकुल मिळालं पाहिजे, आम्हाला राशन कार्ड मिळालं पाहिजे, आम्हाला जातीचे दाखले मिळाले पाहिजे, आम्हाला उपयोगी उपजीविकेसाठी रोजगार मिळाला पाहिजे. या एकूण सतरा मागण्याचं समस्याचं गाठोडं घेऊन आम्ही या सरकारसोबत संवाद साधत आहे. येत्या तेवीस तारखेला आम्ही पन्नास हजाराच्या लोकसंख्येने मुंबई येथे जाणार आहोत. आमचं आम्ही काही सरकारला काही हे मागत नाही, आम्ही यांच्यावर काही उपकार करत नाही. आम्ही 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 आमच्या हक्काचं सरकारला मागत आहे. संविधानाने दिलेले अधिकार आम्ही मागत आहे, आम्ही भीक मागत नाही आहे. आमच्या जे समस्या आहे, आमच्या जे जे समस्याचा जातोड आहे, आमच्या काय समस्या आहे तेच आम्ही त्यांना मागत आहे. आम्ही गेल्या चौऱ्याहत्तर वर्ष झाले आहे. आम्ही संवाद यात्रेच्या दरम्यान आम्ही एका पाड्यावर गेलो, त्यांना त्यांच्याशी संवाद साधला. अरे आजही भारतीय संविधान संविधानामध्ये आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, पण ते जगण्याचा अधिकार आम्हाला मिळाला का? हा सवाल हा सवाल आम्ही शासनासमोर समोर करत आहे. आज त्या बेड्यावर जात असताना ते आज दुसऱ्या समाजाने चोरी केली आणि त्या आमच्या समाजावर त्यांनी आरोप टाकला. आजही जे जे ब्रिटिशांनी आम्हाला जे गुन्हेगारीचा कलंक लावला होता ते बी कलंक आज आमच्या समाजावर आहे. तो जोपर्यंत तो मिळणार नाही तोपर्यंत असंच आम्ही लढत राहू. गेल्या दोन वर्षापासून भटके संयोजन समिती काम करत आहे, ही सरकारसोबत मांडत आहे. त्यांनी आजपर्यंत आमचा कुठलाही प्रश्न सोडवला नाही. ते सोडवण्यासाठी आम्ही येत्या तेवीस तारखेला पन्नास हजाराच्या वर लोकसंख्येने आम्ही तिथे दाखल होणार आहोत.
मी अनिता धुर्वे आहे, यवतमाळवरून आलेली आहे, आदिवासी कम्युनिटी मधून आलेली आहे आणि आज आम्ही ही संवाद यात्रा अठ्ठावीस तारखेपासून काढलेली आहे. आमच्या मागण्या ह्या सतरा मागण्या आहेत की आम्हाला भटके विमुक्त आदिवासी समुदायासाठी वेगळं मंत्रालय असावं, वेगळं बजेट असावं आणि हे बजेट फक्त आमच्या हक्कासाठी असावं. आज आपण जर बघितलं तर आज आमचे हक्क, जर आम्हाला राहायला घर नाही आहे, आम्हाला जातीचे दाखले नाही आहे. आज आमच्या युवकांसाठी एवढा मोठा प्रश्न आलेला आहे की आम्ही उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, आम्हाला जात सर्टिफिकेट नसलं तर आम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. या अनेक मागण्या आहेत आणि आम्हाला रोजगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे, त्याच्यामुळे आमचे आत्महत्या याकडे आमचं लक्ष जात आहे. आम्हाला चोरीचा ठपका मारलेला आहे की आम्ही एखादा रोजगार म्हणून कोणत्याही उपजीविकेसाठी रस्त्यावर एखादं दुकान मांडलं तर आम्हाला असं बोललं जातं की हा चोरून आणलेला माल आहे, चोरून आणलेलं काहीतरी विकत आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आम्हाला माणूस म्हणून या भारतामध्ये तरी, या जगामध्ये, भारतामध्ये आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा हा अधिकार आम्हाला मिळावा, आमच्याकडे आधार कार्ड असावं, आमची जनगणना व्हावी, आम्हाला मतदार यादीमध्ये नाव मिळावं, हीच आमची मागणी आहे.
माझं नाव भावना वाघमारे, मी मुंबईतून आलेली आहे. अठ्ठावीस तारखेला जी यात्रा निघालेली आहे पुण्यातून, मी तिथून या रथात सहभागी आहे. तर पुण्याकडून आम्ही सोलापूर, सातारा, सांगली, शिरूर, अहमदनगर, नाशिक, नांदेड करत आम्ही आज नागपूर पर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि ह्या संवाद यात्रेत ज्या तालुक्यात, जिल्ह्यात आम्ही गेलो तिथे वेगवेगळे लोक, वेगवेगळे समाजाची लोक आपला आक्रोश घेऊन आलेली आहेत, आपलं गाऱ्हाणं घेऊन आलेली आहेत आणि आपल्याला ज्या समस्या आहेत ते मांडत आहेत.
मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या एकूण सतरा मागण्या आहेत. जातीनिहाय जनगणना, मुलांसाठी साठी स्कॉलरशिप, जमिनी घराखालची जमीन नावावरती, शासकीय जे जेवढी कागदपत्र आहेत ते एकाच तिथीवरती जो आम्हाला मिळावे, जातीचा दाखला उपलब्ध व्हावा, त्यानंतर आरोग्याच्या बाबतीत लोकांना हे असावं, स्वतंत्र भटके विमुक्त मंत्रालय असावं, अशा अनेक आमच्या सतरा ते अठरा मागण्या आहेत आणि त्या मागण्या घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो.
ही संवाद यात्रा कुठून निघाली आणि
ही संवाद यात्रा पुण्यातून महात्मा फुले वाड्यातून निघालेली आहे अठ्ठावीस ऑगस्टला आणि याचा समारोप होणार आहे तेवीस सप्टेंबरला आपल्या मुंबईमध्ये.
आज आपण नागपूर येथे एकत्र जमलोय. भल्या मोठ्या संख्येने भटक्या समुदाय एकत्र आलाय. त्या भटक्या समुदायाच्या मागण्या काय असेल तर साधं चार पानाचं आम्हाला राशन कार्ड हवं, आम्हाला स्वाभिमानी आयुष्य जगण्यासाठी काही सोयी सुविधा हव्या.
की ताई, आम्हाला असं वाटलं होतं, पारधी समूहामधले सगळे शिकलेली ती मुलं होती, त्यांना असं वाटलं होतं की योजना दूत आलेला आहे, आम्ही बाबा त्या नियमात बसतो तर आम्हाला काहीतरी रोजगार मिळेल, आम्ही आमच्या समूहासाठी काहीतरी काम करू.
असा समुदाय जो वर्षानुवर्ष भटकत आहे, पालेवस्त्यावर वास्तव्य करत आहे, अशा समुदायाला आजही या नागरिकत्वाचे पुरावे आपण देऊ शकलो नाही. खरं तर एक खूप मोठी गंभीर बाब आहे.
या नालायक लोकांनी इतर लोकांना रोजगार दिले पण ह्या लोकांना रोजगार दिले नाही.
आज हा समुदाय छोट्या छोट्या मागण्या घेऊन आपल्या आला आहे. सामान्य भारतीय नागरिक म्हणून आम्हाला एक स्वाभिमानी आयुष्य जगण्यासाठीची संधी द्यावं, आम्हाला एक ओळख द्यावं, आम्हाला आमच्या आर् आमच्या समुदायासाठी एक आर्थिक बजेट वेगळा तयार करावं, आमच्या समुदायाची जनगणना व्हावी, आमच्या मुलांना हक्काचं आणि स्वाभिमानाचं शिक्षण द्यावं.
कुणासाठी करता तुम्ही हे? योजना दूत कुणासाठी आहे? जर आमच्या समूहातल्या मुलांना कामं मिळणार नसतील, आमच्या महिलांना जर काही योजना मिळणार नसतील, तर यांच्यावरती काय तीन डबे घासलेट घालायचे आपल्याला? त्याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
या छोट्या छोट्या मागण्या मागण्यासाठी आज मोठ्या संख्येने भटका विमुक्त समुदाय एकत्र आला आहे.
म्हणून सांगते की तेवीस तारखेला सगळ्यांनी मुंबईला या. आणि परत एकदा सांगते, आपल्याला कुणी गाड्या घोड्या देणार नाही, कुणी तिकीट काढून देणार नाही.
हा समुदाय थेट मंत्रालयापर्यंत जाईल अशी एक आमची तयारी आहे. आम्ही तेवीस तारखेला मुंबई येथे मंत्रालयाला ठाम धडक देणार आहोत, या अपेक्षेने की आमच्या समुदायाच्या सगळ्या मागण्या या शासन दरबारी आपण मांडू शकू आणि त्या शासनाने आमच्या सगळ्या योजना असेल, आमच्या ज्या मागण्या असेल त्या ऐकून घ्यावं आणि त्याची अंमलबजावणी करावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
जर आपण कुणाची घेतली तर त्यांचे मिंदे राहू. आपल्याला कुणाचं मिंद व्हायचं नाही. स्वाभिमानाने जगणारी, भीक मागून खाणारी लोक आहोत आपण. तर त्याच याने आपल्या कष्टाच्या पैशाने आपली भाजी भाकरी बांधून मुंबईला येऊ. येणार की नाही मुंबईला? येणार की नाही मुंबईला?
तर आपण बघितलं ना, आदिवासी जे भटका समाज आहे त्यांच्या काय मागण्या आहेत, गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्यांच्या मागण्या लवकरात लवकर सरकार पूर्ण कराव्या, महाराष्ट्र सरकारने पूर्ण कराव्या अशी हाक आता या संविधान चौकात ही संवाद यात्रा पोहोचलेली आहे, ते त्या संविधान चौकातून होत आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.